जय हिंद वंदे मातरम काल शहर उत्तर मतदारसंघामधल्या प्रमुख दीडशे लोक का कार्यकर्ता म्हणा किंवा प्रेमींचं काल बैठक घेण्यात आलं होतं आपले माजी आमदार विश्वनाथ अण्णा यांच्या अध्यक्षतेखाली व शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत आमचे आमचे समन्वयक ज्येष्ठ उपाध्यक्ष सुनील मोरसाळे यांनी हा पुढाकार घेऊन कालचा हा बैठक का आयोजन केलं होतं या बैठकीचं महत्त्वाचं मुद्दा होतं की गेल्या दोन टर्म जो जागा राष्ट्रवादीकडे आहे ते आपल्या काँग्रेसकडं परत कसं घेता येईल हा पारंपरिक काँग्रेसचा बाले किल्ला आहे म्हणून कालचं बैठक का आयोजन करण्यात आले होते तिथं कुणाचं नाव जाहीर करणं हे मुद्दा तिथं नव्हता तरी काल काही ज्येष्ठ नगरसेवक असतील हो माजी नगरसेवक असतील हो कार्यकर्ते किंवा अण्णांनी माझं नाव डिक्लेअर केलं त्याचं मी खरं तर पहिलं स्वागत करतो पण या मतदारसंघात काल पण काही इच्छुक लोक उपस्थित होते बैठकीत किंवा इतर अजून कोणी इच्छुक असतील त्यांनी स्वतः जाऊन फॉर्म भरावं ही माझी विनंती आहे पाहिलं तर त्यांच्याबरोबर फॉर्म भरायला मी त्यांच्यासोबत येईन आपण एक उदाहरण सेट करू पूर्ण सोलापूर जिल्ह्यात शहर उत्तरमध्ये सर्वात जास्त इच्छुक उमेदवारांचा अर्ज वीस असतील तीस असतील तिथं प्रदेशकडे आपण पाठवण्यात यावं नंतर जो निर्णय ताई घेतील साहेब घेतील किंवा प्रदेश जे ठरवतील कुणाला उमेदवारी देईल ते आपण त्यांना निवडून आणण्याचं जबाबदारी आपण घेऊ पण प्रदेशाध्यक्षांना आता सांगतो आघाडी धरून पाळणं फार गरजेचं आहे राष्ट्रवादी असेल किंवा उद्धवसाहेबांचं शिवसेना असेल हे आपले सहकारी मित्र असून आपलेच पक्ष आहेत म्हणून त्यांच्यावर काल अध्यक्षनी सांगितल्याप्रमाणे हल्ला न करता आपले जे कट्टर विरोधक म्हणजे भाजप असतील त्यांच्याबरोबर आपली लढाई आहे पुन्हा एकदा मी आव्हान करतो सर्वांनी जाऊन जास्तीत जास्त इच्छुक उमेदवारांनी अर्ज तिथं भरावं आणि सर्वांनी प्रयत्न हे करावं की कसं आपलं काँग्रेसचं बालेकिल्ला पुन्हा आपण घेण्यात येईल जय हिंद जय महाराष्ट्र